नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण कांदे लावायचं काम चालू आहे. पाऊस लावा आता कसे झाले कांदे पाहतात मित्रांनो. तर आपलं कामं चालू असताना तर आपल्याला झाली सुट्टी पाच वाजले मित्रांनो. म्हणून आपण घरचे माणसं आहे आपण सगळे, तर आपण काम करून आपलं कांदे लागवड झाली आणि बाकी आहे, पण थोडं थोडा रोजचं लागवड करायचं चालू आहे मित्रांनो. तर आपल्या बकऱ्यांसाठी आपण चारा घेण्यासाठी आलो होतो. ते हे जे एवढे झाड दिसते याच्यावर वेललेलं हा वेल आहे मित्रांनो. तो पूर्ण हिरवागार आहे, पाहू शकता तुम्ही, पूर्ण हिरवागार घर आहे. तर ते आपल्या बकऱ्यांसाठी आपण कापून घेऊन जातो खाण्यासाठी. हा एक चारा आहे, हा तर प्रत्येकाच्या शेतामध्ये असतो मित्रांनो. याला मग आपण गुंडाळा गवत म्हणून म्हण म्हटलं जातो. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं म्हटलं जातं. हा एक गुणकारी औषध आहे मित्रांनो. आपल्याला शेतात काम करताना जर जखम वगैरे लागली, रक्त निघायला लागला तर हे याचा र रस पाण्याचा रस करून जर लावलं तर रक्त थांबणं बंद होतं आणि जखम पण बरी होते मित्रांनो. असं एक गावरान उपाय आहे मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला माहितीच आहे, परंतु तरी आपल्या माध्यमातून सांगायचं एक सांगून देतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो. टाका.